आज परवाच माझ्या काकांनी मुलाखत दिली, म्हणजे पक्षासाठी तुरुंगवास भोगणाऱ्या कुटुंबातील मी एक सदस्य आहे. त्यामुळं पक्षाने माझ्यावर, माझ्या कुटुंबावर जो काय अन्याय केला, ठीक आहे, आज ते त्यांच्या ठिकाणी त्यांना वाटत असतील योग्य आहेत, पण अशा प्रकारे जर का कार्यकर्ता दुखवला गेला तर हे काही पक्षहित नाही आहे. भविष्यात पक्षातील कार्यकर्ते अशांनी तुटत जातील. आज आपण पाहिलं आहे न्यूज माध्यमामध्ये पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने राष्ट्रवादी किंवा इतर पक्षाशी आघाडी न करता स्वतंत्रपणे महापालिका लढवण्याचा निर्णय घेतला आहे. आणि ह्याच मावळ तालुक्यामध्ये एक वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्याने सांगितलं होतं की युतीमध्ये आपण सर्वजण लढूयात आणि युतीचे उमेदवार म्हणून इथं सुनील शेळकेंना सर्वांनी सहकार्य करावे. पण स्थानिक नेतृत्व जे काय आहे, माजी मंत्री असतील किंवा प्रदेशावर काम करणारे गणेश तात्या भेगडे असतील, यांनी मावळ तालुक्यातील भारतीय जनता पार्टीला <clears throat> असं आवाहन केलं की संपूर्ण भारतीय जनता पार्टी अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांच्या मागे उभे राहिले. त्याचबरोबर आम्ही सर्व निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे शेट्टी परिवार बापूसाहेबांच्या बरोबर उभे राहिले. असो, आम्ही भेगडेंचा प्रचार केला म्हणून ही शिक्षा असावी की भारतीय जनता पार्टीची उमेदवारी आम्हाला देण्यात नाही आली. पण आज संपूर्ण महाराष्ट्राचं असं तुम्ही म्हणताय की लक्षवेधी निवडणूक आहे, पण सर्व तसं जर का पाहिलं गेलं तर कुठलंही युद्ध असो किंवा निवडणूक असो, ती मन तन धन या प्रमाणे लढायची असती आणि त्याच प्रकारे आम्ही आमचं जीवाचं रान करून या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. असो, पूर्वीचा प्रभाग 8 वेगळा होता, आत्ताचा प्रभाग 8 हा वेगळा आहे, जो की पूर्वीचा 7 होता. म्हणजे 70% भाग हा विद्यमान आमदार ज्या भागातून 2011 ते 2016 या वेळेस नगरसेवक म्हणून झाले होते, त्यानंतर त्यांच्या काकी संगीताताई शेळके 19 ते 21 नगरसेवक होते. आणि मागील काही मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की बाबा माजी नगरसेवकांनी त्या भागात काही काम नाही केलं, त्यामुळं तिथल्या स्थानिकांची मागणी होती की बाबा तुम्ही तुमच्या घरातला उमेदवार द्या. पण तसं पाहायला गेले तर गेले 10 वर्ष त्यांच्या घरातलेच म्हणजे शेळकेच उमेदवार होते आणि त्यांच्याच हातून काम झालं नाही, असंच सगळ्या स्थानिकांचं म्हणणं दिसतंय. कारण की 70% भाग हा MSCB colony, MHADA, Mhalskarwadi, Khandke colony, Swaraj Nagari, lake paradise, Flora city हा भाग आहे. <clears throat> उर्वरित 30% भाग हा फक्त मस्करनीस 2 आणि जेवरी कॉलनी आहे. आज पाहतोय आपण निवडणुकीचा कार्यकाळ संपूर्ण महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्था ह्या कार्यकर्त्यांचं निवडणूक असती. आज आमदारकी झाली, खासदारकी झाली, लोकसभा असन, विधानसभा असन, ह्या निवडणुका ह्या राजकीय नेत्यांच्या पुढाऱ्यांच्या असतात. पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, पण कार्यकर्त्यांच्या निवडणुका न राहता ह्या नेत्यांच्या नातेवाईकांच्या आणि त्यांच्या परिवाराच्या निवडणुका झाल्यात की काय, हे संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळतंय. नेत्यांचे नातेवाईक भाऊ असेल, वहिनी असेल, भाऊ असेल, मेहुणा असेल, दाजी असेल, अशांनाच फक्त उमेदवाऱ्या द्यायच्या आणि फक्त निवडणूक लढवली जायची, हे काही योग्य नाही. मी कार्यकर्ता या नात्याने या ठिकाणी सर्व मतदारांच्या सामोरं जात आहोत. मतदारांना नक्कीच मला न्याय देतील. मी त्यांचं काम करण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं मतदान मला करा हेच फक्त आवाहन करतोय.